बापाच्या जीवनात एक दुःख येत असतं महिला मंडळ. किती दगडाच्या अंतकरणाचा बाप असू द्या, पण सगळ्यात दुर्दैवी घटना कोणती असेल? एकुलता एक मुलगा असल्यावर, एकुलता एक जर मुलगा मृत्युमुखी पडला तरी बाप रडणार नाही तेवढा, तेवढा बाप मुलीला सासरी पाठवताना रडतो. पहा, देवदेवतांना सुद्धा, देवाच्या बापाला, जानकी मातेचे वडील सुद्धा ढसढसा रडू लागले, जनक राजा. सगळ्यात खूप वाईट प्रसंग आहे. एके दिवशी अगोदर रात्रीच्या वेळेला दशरथ राजा मिथिला नरेश जनक राजाकडे गेलेत आणि जनकाला विनंती करावी, महाराज उद्या आम्ही जाऊ का आता अयोध्येमध्ये? कितीही दिवस राहिलो तरी एक ना एक दिवस जायचं आहे, जाऊ का म्हटल्याबरोबर जसा हंबरडा फोडून रडावं, चार चार मुली एकदाच, श्रुतकीर्ती मांडवी सगळ्या मुली एकदाच घरातून बाहेर पडणार आहे. जिच्यामध्ये जीव लावलेला आहे जानकी, एकदाच घर रिकामं होणार, चारही मुली घराच्या बाहेर पडणार आहेत. एकच मुलीचं लग्न झालं आणि घरातून एकदा बाहेर गेली तर ते परिवाराला एक महिना कोणती गोष्ट कोणतं काम सुचत नाहीये. ज्या आईनं लहानाची मोठी केलेली आहे, ज्या आईनं तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलेलं आहे, अहो कुठंतरी हातभार लावणार आहे, आता कुठंतरी ती कामामध्ये मदत करणार आहे, पण त्या वेळेला त्या मुलीला मात्र जावं लागतं. जी मुलगी लहानपणापासून म्हणते, बाबा दादाकडून मला ही वस्तू पाहिजे, तुमच्याकडून मला ही गोष्ट पाहिजे, शेती आपली आहे ना, घर आपलं आहे ना, गाडी आपली आहे ना, पण काही दिवसाच्या नंतर लग्नाचं वय झालं की त्या मुलीच्या लक्षात येतं, ज्याला आपण आपलं म्हणत होतो ते कधीच आपलं नसणार आहे. सगळ्या गोष्टीचा त्याग करून निघायचं आहे. सुमित्रा माताही रडतायत. सुमित्रा माता, जनक राजा जानकी मातेच्या गळ्यात पडून रडू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, उठल्याच्या नंतर पाहिलं ज्या मुली जेवण करताना चार चार मुली आग्रह करून वाढतायत, उद्यापासून त्याच मुली आपल्या जवळ नसणार आहेत. महिला मंडळ, ज्यांची ज्यांची मुलगी कन्यादान तुम्ही केलं असेल त्यांच्या लक्षात येईल हा प्रसंग काय असतो. पण जोपर्यंत पहा, प्रत्येक मुलीला आपण पाहिलं लेकराची काळजी घेण्यासाठी त्या लेकराची आई असते, पण बापाची काळजी घेण्यासाठी बापाची मुलगी त्याच्या जवळ असते. पहा, एक प्रसंग सांगितला जातो. मुलीचं लग्न ठरलंय, गरीब परिस्थिती आहे, 4-5 लाख रुपये लोकांचे व्याजानं पैसे काढलेत. बापानं घर पाहिलं, परिवार पाहिला, चांगलं स्थळ पाहिलं आणि लग्न लावून त्या मुलीला पाठवून देणार. तर ऐका, कधीच कुणाच्या समोर न झुकणारा बाप सुद्धा लग्नाच्या वेळेला झुकतो. पहा, प्रत्येक माणसाला विनंती करावी, सासूबाईला सांगावं, मुलीच्या सासऱ्याला सांगावं, तिच्याकडून एखादी गोष्ट चुकली ना, तुम्ही तुमची मुलगी म्हणून तिला पदरात घालून घ्या, तुमची मुलगी म्हणून तिला सांभाळा.
आज मुलगी स्वतः भावाकडे जाते आणि भावाला सांगू लागली, दादा अरे कित्येक चुका तू केल्यास, प्रत्येक चुकावरती पांघरून मी टाकत होते. बाबा सकाळी 6 वाजता घराच्या बाहेर पडले ना, अरे 2-3 महिने झालं बाबाची नोकरी गेली आहे, पण आपल्याला सांगायची नोकरीला ड्युटीला चाललोय. 6 वाजता आल्यावर म्हणायचे ड्युटीवरून आलोय. पण दादा एकच विनंती आहे, तुझं लग्न जरी झालं ना, एवढा त्रास तू दिलेला आहे, तू एवढ्या चुका केल्यात, सगळ्या चुकावरती मी पांघरून टाकलंय, पण आता आयुष्यभर आई वडिलाला त्रास होणार नाही याची काळजी तू घ्यायची, बाबांची काळजी तू घे, कोणत्याच गोष्टीचा त्रास त्यांना होऊ देऊ नको. तिथून पुढे आली स्वतःच्या आजीकडे. पहा तुम्ही, आजीची सगळ्यात शेवटची मैत्रीण कोण असेल तर त्या आजीची नात असते. पहा, रोज सकाळी उठल्याबरोबर आजीला आंघोळीला पाणी द्यायची, आजीला दात घासण्यासाठी मंजन द्यायची, आजीचं पातळ द्यायची तिला बदलण्यासाठी, आजीचं पातळ धुवून काढायची, रात्रंदिवस आजीच्या जवळ राहायची. पण आज तीच म्हातारी आली, चाललीस तायडे? म्हातारी ढस ढस रडू लागली गळ्यात पडून, मला सोडून चाललीस का? जा पण सुखाचा संसार कर. अगं खूप सेवा केली माझी, जेवढं प्रेम कधीच कोणी माझ्यावर केलं नाही, रोज माझी सेवा करायची, आशीर्वाद देते, कायम सुखाची राहा, आनंदात राहा. आणि नातीची सुद्धा सगळ्यात एक नंबरची पहिली मैत्रीण कोण असेल तर ती आजी असते. पहा, आजीला आज मुलगी सांगू लागली, आई वडिलाला शुगरचा त्रास आहे ग, वडिलाला बीपीचा त्रास आहे, सकाळी लवकर उठले नाही ना, लवकर जेवण केलं नाही तरी चक्कर येते. आई कधी जर बोललीच खालीवर त्यांना, कधी जोरात बोललीच आणि जेवायला लवकर दिलं नाही ना, तर माझी विनंती तू फक्त बापाला, माझ्या बाबाला जेवायला नेऊन दे, त्यांच्याकडे लक्ष दे. बाप पहा तुम्ही, लग्न झाल्याच्या नंतर मुली येतात ना येते जातीसाठी 2-4 दिवस, किंवा काही आल्यानंतर कधीतरी 4-5 दिवसाची पाहुणी असते. ज्या बापानं आयुष्यभर त्या मुलीसाठी कष्ट केले, तिचं लग्न लावून दिलंय ना, आणि तर बाप वयोवृद्ध झाल्याच्या नंतर बीपीचा त्रास चालू आहे, रोज गोळी खावं लागते, शुगरचा त्रास आहे, रोज गोळी घ्यावी लागते. पण त्याच मुलीला सोडण्यासाठी जेव्हा बस स्टँडवरती घेऊन जातो ना, बस स्टँडवरती गेल्याच्या नंतर पहा बसमध्येच्या मुलींना बॅग नेऊन देतो, तिची पिशवी घेऊन देतो, आणि बॅगमध्ये आजपर्यंत 4-5 महिन्यापासून 10-10, 50-50, 20-20 रुपये जमा करून त्या बापानं 500 रुपये जमा करून ठेवलेले आहेत. खिशात हात घातला आणि ते पैसे मुलीच्या हातात द्यावे. तायडे, तुझा बाप आता गरीब झालाय का, त्याच्याकडे पैसे नाही राहिलेले आता, तू किती मागितली तरी याच्यापेक्षा जास्त मी देऊ शकत नाही. मुलीने सांगाव, बाबा मला काहीच कमी नाहीये, सगळं काही आहे, तुम्हालाच गोळ्यासाठी पैसे लागतात, पैसे तुमच्याकडे राहू द्या.
गेल्याशिवाय किंमत कळत नाही माणसाला. पहा लग्नात काय काय हाल असतात. कधीच न रडणारा बाप दरवाजाच्या पाठीमागे जाऊन एकटा रडतो. आपण म्हणतो ना, डोळे झाकून डोळे वटारून प्रेम करते ती प्रियसी असते, डोळे झाकून प्रेम करते ती मैत्रीण असते, डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई असते. पण डोळ्यात न दाखवता आयुष्यभर जो प्रेम करतो तो आपला बाप असतो. पहा कायम एकच गोष्ट असते, आई सांगत असते, बाळा इकडे जाऊ नको बाबा मारतील, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, इकडे जाऊ नको बाबा मारतील. गेल्याच्या नंतर माणसाला किंमत कळते, आहे तोपर्यंत किंमत नाही कळत आहे. ज्या मुलीनं हट्ट करावा, सकाळी कधी लवकर उठले नाही, कधी झाडून तिनं घेतलं नाही, कधी भांडे तिनं घासले नाही आहेत, पण एखादी वस्तू चुकली, एखादे काम करता करता काम चुकलं ना, तिला ती बोलणे खावे लागतात. सगळ्यात नंतर मुलगी आईच्या जवळ येते, आईला घट्ट मिठी मारते, पण थोडेसे कठोर शब्द वापरते. आई काही जर एखादं काम चुकलं, एखादं काम राहिलं ना, माझी शपथ आहे तुला, आयुष्यभर माझ्या बापाला काही चुकीचं बोलू नको ग, की त्यांनी त्यांच्या जीवाचं काहीतरी करून घ्यावं. तिथून ज्या वेळेला निघाली, कधीच कोणाच्या समोर हात न जोडणारा बाप आज ड्रायव्हरच्या साईडनी येतो, जावयाच्या पुढे, जावाई बापू तळ हाताच्या फोडासारखी सांभाळी हो, माझ्या काळजाचा तुकडा आहे. एखादं काम कमी जास्त झालं, एखादं काम चुकलं तर तुम्ही आपलं माणूस म्हणून पदरात घालून घ्या, तिला त्या कामात मदत करत जा, तिला माफ करा. ढसढसा बाप रडतो, त्या जावयाच्या समोर जाऊन हात जोडतो. विचार करा तुम्ही, कसलं घर आहे, कोणता परिवार आहे, कोणतेच माणसं काय आहेत माहिती नाहीये. काय वेळ येते. सध्या आमच्या भागात घडलेली घटना आहे, आमच्या सोबतचीच मुलगी होती, 20-22 वर्षाची मुलीचं लग्न झालं. पहा कित्येक सासू सासऱ्यांच्यामुळे मुलींचे संसार मोडतात. पहा शेजारची मुलगी आहे, लग्न झाल्याच्या नंतर पाहिलं 2 महिन्याच्या नंतर ज्या आईला ज्या बापाचा ज्या मुलाचा संसार सुखाचा होऊ द्यायचा नाहीये, त्या आईनं कधी लग्न, तुम्ही म्हणताल ताई आई कुठं विचार करत असते का की मुलाचा संसार चांगला होऊ नये? अहो कित्येक पाहिल्यात आम्ही, ज्या मुलीला आई नाही वडील नाही अशा मुलीचं लग्न मामाने लावून दिलं, मामाने लग्न लावून दिलं, ती मुलगी सासरला नांदण्यासाठी आली आहे, फक्त 17-16 वर्षाची मुलगी, लक्ष्मीसारखी दिसणारी आहे, लक्ष्मीच्या पावलानं घरात आली होती, नक्षत्रासारखी दिसणारी, पण खाण्यासाठी जर यांनी उपवासासाठी फराळ काही आणलं, काही फळं आणले तर तिच्या समोर स्वतः बसून खायचे, पण त्या लेकराला कधी दिलं नाहीये. सत्य घडलेली घटना आहे. काय प्रसंग असतील हो, ज्याला आई नाही या जगात, जिचा बाप नाहीये, जी कोणाला सांगू शकत नाही स्वतःच दुःख, ती सांगणार कोणाला आहे? देवाशिवाय कोण नाहीये. पहा कामाला जर गेले ना कोणाची येते शेजारनं रोजानं 200 रुपये रोजानं जायची ती मुलगी. 200 रुपये रोजानं गेल्यावर सगळं स्वतःचं दुःख सांगायचे. स्वतःच्या नवऱ्याला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण आईच्या आणि बापाच्या समोर त्या मुलानं सुद्धा त्या पत्नीचं ऐकून नाही घेतलं कधी. 17-16 वर्षाची मुलगी काय करणार आहे तिला? त्या मुलीला मूल बाळ होऊ नये याच्यासाठी स्वतःच्या नंदिनी, स्वतःच्या आईनं, सासूनं सुद्धा प्रयत्न केलेले पाहिलेत लोकांनी. ज्या मुलीनं सासऱ्यानं सुद्धा विक्षेप घ्यावेत, लोकांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, दादा तुझी बायको अशी नाही रे, अगदी पूर्ण गावात तिचं चांगलं म्हणून नाव होतं पा, पण तरी त्यानं ऐकून नाही घेतलं कधीच त्याचं. तो म्हटला मुलगी वागवण्यासारखी नाहीये. अवजीला पाप काय असतं हेच कळत नव्हतं, आईचं प्रेम काय असतं हेच कळत नव्हतं. जी मुलगी घाबरून राहायची माझा संसार मोडू नये, ती मुलगी वाईट कामं करणार आहे का, ती पाप करणार आहे का? सोडून दिलं. शेवटी त्या मुलानं सोडून दिलं तिला, नांदणं मोडलं तिचं. फक्त त्या मुलाच्या आईमुळे आणि नंदेमुळे पोरीचं नांदणं मोडलं. नांदणं मोडल्याच्या नंतर मामाच्या लक्षात आलं, 18-19 वर्षाची मुलगी आहे, एवढी मोठी मुलगी घरात ठेवू शकत नाही. आम्ही काय 1-2 वर्ष 4-5 वर्ष जगू, पण आम्ही गेल्यावर हिला कोण पाहणार आहे? ते मुलीचं दुसरं लग्न लावून दिलं पहा. दुसरं लग्न लावून दिलं, चांगलं घराणं भेटला, नवरा प्रेम करणारा भेटला, सासू सासरे तिला चांगले भेटलेले आहेत. हळूच पण ऐका, सासू सासरे चांगले भेटले, पण या पहिल्या ठिकाणचा जो सासरा होता ना, त्यांना त्या घरी जाऊन सुद्धा सांगितलं की या मुलीचं नांदणं, या मुलीचं वागणं चांगलं नाहीये. नक्षत्रासारखी दिसणारी पोरगी स्वतःच्या जगण्याला कदरून गेली, स्वतःच्या वागण्याला कदरून गेली. कंटाळा आला तिला, आई आठवली तिला, बाप आठवला, जगाच्या मालकाला विनंती केली असेल, देवा असं काय पाप केलं होतं रे मी तुझं? आई असते तर सांगितलं असतं दुःख, आयुष्यावर बिना लग्नाची राहिली असते, नसतं परत लग्न केलं, पण एवढी वाईट वेळ आली, कोणाला सांगू, कोणाजवळ दुःख मांडू? स्वतःच अंतकरण मोकळं करण्यासाठी सांगू तुम्हाला, स्वतःची आईच असते बा, कारण बाईला बाईचं दुःख कळू शकतं. शेवटी ती मुली स्वतःच्या नांदण्यासाठी तिला कंटाळा आला, जगण्याचा कंटाळा आला, म्हणून तिनं एक खोली बंद करून घेतली, रॉकेलची कॅन घेतली. निष्पाप लेकरू, अगदी कुठले एक काडी मात्र तिचं पाप नाहीये, पण निरागस लेकरांनी स्वतः आतून रूम लावून घेतली, स्वतःच्या अंगावरती रॉकेल टाकून घेतलं आणि आत्महत्या करून स्वतःला पेटून घेऊन तिने स्वतःचा देह ठेवला.
अहो आयुष्यभर त्या परिवारानं ज्यांनी तिच्या संसाराचं, तिच्या जगण्याचं, तिच्या प्रपंचाचं वाटोळं केलंय, कसं चांगलं होणार आहे? कर्माचे फळं भेटतात पहा माणसाला. एखाद्या निरागस लेकराचं वाटोळं तुमच्याबरोबर होणार नाही. प्रत्येक सासूनं, प्रत्येक सासऱ्यानं आणि प्रत्येक नवऱ्यानं, प्रत्येक मुलानं सुद्धा विचार करायचा. तुमच्यासाठी सगळं सोडलंय तिनं, घर सोडलाय, दार सोडलंय, मुलाचं लग्न झालं की नाही ओळखता येत नाहीये, पण तुमच्या नावाचं तो कुंकू लावते ना कपाळावरती, तुमच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालते, आयुष्यभर सुख दुःख असू द्या प्रत्येक मध्ये सहभागी होते, तुमचे लेकरं सांभाळते. आयुष्यभर तो संसार किती फाटलेला संसार असू द्या, पण त्यालाच ती शिवण्याचं काम करते, सुईदरण शिवण्याचं काम करते, आयुष्य व्यतीत करते. कुठल्या कसला स्वार्थ आहे सांगा बरं? एक दोन एखादा तोळा सोनं अंगावरती असेल, दागिने असतील, पण आयुष्यभर अगोदर जोपर्यंत मुलं नाहीत, लेकरू बाळ नाही, तोपर्यंत सासू सासऱ्याची नवऱ्याची सेवा करायची. आणि एकदा का लेकरं बाळ झाले, ती लेकरं मोठी होईपर्यंत त्या लेकरांसाठी झगडत राहायचं, रात्रीचा दिवस करायचा. एकदा का लेकरं मोठे झाले, त्यांचं लग्न झालं, परत तेच लेकरं त्या आईला आणि त्याच बापाला म्हणतात, तुम्ही आमच्यासाठी केलं तरी काय? ज्या बापानं, ज्या आईनं लोकांचे धुनी भांडी केली आहेत, लोकांच्या दारात पदर पसरला, इथं बसलेल्या कित्येक महिला आहेत ज्यांनी मुलीचं कन्यादान केलं, त्यांच्या लक्षात येईल लोकांचे कामं केलेत, आता सगळे दिवस चांगले आलेत, सगळ्याला पोटभर खायला भेटते. 8-8 दिवसाचं भाजी करण्याचं तेल एका छोट्याशा डब्यात दिलं जायचं सुनेला. खूप सासरवास होता, सासून सासऱ्यानं कितीही मारलं पण तरी सुद्धा मुलीची कधी हिंमत आणि ताकद नव्हती माहेरात सांगण्याची, का माझा बाप काहीतरी स्वतःच करून घेईल म्हणून. वाईट दिवस काढले तो, खाण्यासाठी लवकर भेटत नव्हतं. नवीन साडी नवीन पातळ एकच असायची, 3-3 जावामध्ये एक. जिला जायचंय गावाला तिनं ती पातळ धुवायची, ती साडी धुवायची, ती घालायची अंगावरती. सगळ्याच चांगलं आहे आता. सुमित्रा माता जनक राजाला दुःख वाटतंय, ज्या मुली बसून मला खाऊ घालायच्या, ज्या मुली मला आग्रह करायच्या, आज त्याच मुली माझ्याजवळ राहणार नाहीयेत. सुमित्रा मातेकडे आल्या, जानकी मातेनं दर्शन घेतलं. बाळ सीता, जानकी, सासरमध्ये गेल्यावर सासर लोकांची काळजी घ्यायची बरं, कोणतीच गोष्ट त्यांना कमी पडू द्यायची नाही, त्यांच्या पुढे पुढे करत राहायचं. आणि स्वतःला कितीही राग आला ना, तो राग दाबून ठेवायचा. जसं चूल पेटून चुलीचा जाळ आपण लावतो ना, त्याच चुलीच्या अग्नीमध्ये, त्या जाळामध्ये तो राग जाळून टाकायचा.
स्वतःचे कोड कौतुक कोणाच्या समोर सांगायचे नाही. सुख दुःख असेल प्रत्येकाच्या मध्ये सहभागी व्हायचं. स्वतःच्या नवऱ्याला, स्वतःच्या पतीला साथ द्यायची. जनक राजानं दशरथ राजाला हात जोडावेत, महाराज माझ्या पदरात एकच भीक घाला, चार चार मुली मी तुमच्या स्वाधीन करून देतोय, पण या चारही मुलींना आयुष्यभर आनंदानं सांभाळा. दशरथ राजानं शपथ घेतली, महाराज आयुष्यभर एकाही मुलीच्या केसालाही धक्का लागणार नाही, ऐश्वर्यामध्ये सांभाळेल, काळजी करू नका. दशरथाला कुठे माहिती होतं, इथून गेल्याच्या नंतरच काही कालांतरानं याच जानकीला 14 वर्षाच्या वनवासाकरिता जायचंय. ज्या वेळेला सर्व मिथिला नगरी रडू लागली, धाई मोकलून रडत आहे. जानकी मातेच्या काही मैत्रिणी आल्यात. जानकी राजकुमाराची पत्नी झाली आहेस तू, राजाची राणी झाली आहेस, पण आम्हाला गरीब आहोत का, आम्हाला विसरणार तर नाही ना? जानकी माता म्हणतात, किती मोठ्या घराण्यात गेले ना तरी बालपण माझा सांभाळ केलेला आणि माझ्यासोबत तुम्ही राहिलेला तुम्हाला नाही विसरू शकत कधी. तिथून निघाले. ज्या वेळेला जनक राजा आणि दशरथ राजा एकमेकाला आलिंगन देत आहेत, सौमित्रा माताही विनंती करतात, महाराज आमच्या मुलींना आनंदात सांभाळा. मिथिला नगरीवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे, पण इकडे दुःख आहे तर अयोध्येमध्ये आनंद झालेला आहे. अयोध्येमध्ये सर्व अयोध्या नगरीयांनी, अयोध्येवासियांनी सगळीकडे अगदी सडा टाकलेला आहे, रांगोळी टाकली आहे, झाडांना अगदी घरांना फुलांची तोरणं बांधलेली आहे, फुलांची तोरणं बांधली आहेत, पक्ष्यांच्या वरती अगदी किलबिलाट होऊ लागलेत, शुभ शकून होऊ लागले प्रत्येकाला. कधीतरी हरणाचा कळप गेलेला दिसलाय, कोणाला तरी मुंगूस आडवं गेलेला दिसलाय, पारव्यांचा आवाज कानावरती येतोय. सकाळच्या वेळेला अगदी आनंदमय झालेलं वातावरण, भगवान प्रभू रामचंद्राचं स्वागत करण्यासाठी सर्व अयोध्या नगरी होती. सर्वाला आनंद झालेला आहे. चार चार सुना एकदाच घरात येणार. कौशल्या, सुमित्रा, कैकेयी यांनाही फार आनंद झालेला आहे. लग्न सोहळा जेव्हा पार पडतोय, अयोध्येमध्ये प्रवेश होतो आहे, अगदी औक्षण केलं जातं. प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, भरत, शत्रुघ्न आपापल्या महली निघून जात आहेत. काही कालांतराच्या नंतर एक दिवस आनंदमय सर्व वातावरण आहे, आनंदमय वातावरण आहे, पण तिथे एक वेळेला अगदी स्नान वगैरे झालं, देवपूजा झालेली आहे, नित्यक्रम पूर्ण झाला आणि दशरथ राजानं स्वतः एका आरशामध्ये जाऊन पाहिलं. आरशात पाहत असताना डोक्यावरील थोडासा टोप वाकडा झालेला दिसला आणि कानाजवळचे काही केस पांढरे झालेले दिसले. राजाच्या मनात विचार निर्माण झाला की आता कोणीतरी राजसिंहासनावरती बसवण्याची वेळ आलेली आहे, राज्याभिषेक सोहळा पार पाडला पाहिजे, आपल्या मुलाच्या स्वाधीन पूर्ण राज्यकारभार दिला पाहिजे. केस पांढरे झाले तेव्हा तू म्हणाल, ताई आमच्याकडे तर टोप नाहीये, टोप वाकडा झाला म्हणायला, ओळखायला, मुलांच्या हातात राज्य द्यायला, मुलांच्या हातात चाव्या द्यायला.
जरी तुमच्याकडे टोप नसेल तरी केस पांढरे झाल्याच्या नंतर आपण एवढे करामती, पांढरे झालेले केस सुद्धा काळी करू करू डाय करा नका. आता पहा महिला मंडळ, कमी वयात केस पांढरे व्हायला लागले, डाय करा नका. इकडं ठीक आहे, डायचं इथं काय काम आहे, हे डाय करायचं ठिकाण. किती डाय करू द्या, 15 दिवसात प्रकरण.